नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 19 नोव्हेंबर आणि 19 नोव्हेंबरचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहत आहोत. कोणतीही परीक्षा असू दे, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा असतो, कारण की मित्रांनो चालू घडामोडी हा भाग जर पाहिला गेला की कोणतीही परीक्षा असू त्याला उपयुक्त असा भाग आहे. आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, कालचा असा प्रश्न होता की गरुड 25 सरावात भारतीय हवाई दल कोणते विमान घेऊन सहभागी झाले आहे? तर सुखोई 30 MKI, Sukhoi 30 MKI हे विमान घेऊन सहभाग झालेले आहे गरुड 25 या सरावात. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्र हो, साहित्य अकादमीचा बाल साहित्य पुरस्कार मराठी आभाळ माया कोणाला मिळाला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर डॉक्टर सुरेश सावंत यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. कोण मित्र हो? डॉक्टर सुरेश सावंत. त्यांच्या मराठी आभाळ माया हे त्यांच्या पुस्तकासाठी साहित्य अकादमीचा बाल साहित्य पुरस्कार मिळाला आहे. आपण डिटेल पाहूया. साहित्य अकादमीचा प्रतिष्ठित बाल साहित्य पुरस्कार ज्येष्ठ बालसाहित्यिक आणि कवी डॉक्टर सुरेश सावंत यांना त्यांच्या आभाळमाया या मराठी काव्य ग्रंथासाठी प्रदान करण्यात आला. पुरस्कार साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2025. पुरस्कारार्थी ज्येष्ठ बाल साहित्यिक डॉक्टर कवी डॉक्टर सुरेश सावंत. भाषेसाठी मराठी साहित्य. पुरस्कृत कृती आभाळमाया बाल कविता संग्रह आहे. काव्यसंग्रहाचे स्वरूप यातील कविता बालकांसाठी असून त्या निसर्ग आणि बालविश्वाशी संबंधित आहे. पुरस्काराचे स्वरूप ताम्रपट आणि 50,000 रुपये रोख. डॉक्टर सावंत यांना पार्श्वभूमी नांदेड येथील रहिवासी. त्यांनी 56 अधिक पुस्तकं लिहिली आहेत, ज्यात 33 बाल साहित्यावर आधारित आहेत. त्यांना त्यापूर्वी राष्ट्रपती पुरस्कारासह राज्य शासनाचे 3 पुरस्कार सुद्धा जाहीर झालेले आहेत. ओके, आपण पाहतोय दुसरा प्रश्न मित्रांनो, पुणेचे विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. आता महाराष्ट्रातील दुसरे विद्येचे दुसरे माहेरघर म्हणून टिंबटिंब सुरू होत आहे. आपण जर पाहायला गेलं तर ते नवी मुंबईत सुरू होत आहे. कुठे? नवी मुंबईत सुरू होत आहे. नवी मुंबईत जागतिक दर्जाचे शिक्षण केंद्र उभारण्यात येत आहे. सिडको महामंडळातर्फे नवी मुंबईतील पनवेल तालुक्यातील कुंडे वहाळ येथे उत्कृष्टता केंद्र अंतर्गत अंदाजे 100 हेक्टर क्षेत्रावर आंतरराष्ट्रीय एज्युसिटी प्रकल्प विकसित करण्यात येत आहे. एकात्मिक आरोग्यविषयक आणि शैक्षणिक सुविधा, आंतरराष्ट्रीय मानांकाचे क्रीडा संकुल व कौशल्य केंद्र उभारण्याच्या प्रमुख उद्दिष्टाने उत्कृष्टता केंद्र हा प्रकल्प सिडकोतर्फे विकसित करण्यात येत आहे. म्हणून त्याला असं म्हटलं जातं की विद्येचे दुसरे माहेरघर सुरू होत आहे.
तिसरा प्रश्न, भारताच्या पहिल्या अणुचाचणीला किती वर्ष पूर्ण होत आहे? मित्रांनो, तिसरा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. भारताची पहिली जी अणुचाचणी आहे हिला किती वर्ष पूर्ण होत आहे असा प्रश्न विचारलाय. तर मित्रो हो, पाहायला गेलं हिला 51 वर्ष पूर्ण होत आहे. किती? 51 वर्ष पूर्ण होत आहे. ठीक आहे. नेक्स्ट, चौथा प्रश्न, ब्रह्मशिरा सराव 2025 कोणत्या राज्यात केला जात आहे? ठीक आहे, तर तो गुजरात राज्यात तो सुरू होत आहे. काय बघूया, त्रिसेवा सराव त्रिशूल अंतर्गत, ठिकाण गुजरात, तारीख दिनांक 11 ते 13 नोव्हेंबर 2025. सेना, नौदल, हवाई दल, तटरक्षक दल आणि सीमा सुरक्षा दल यांचा नागरी प्रशासनासह सहभाग होता. लक्षात ठेवा, गुजरातमध्ये झालेला आहे. प्रश्न काय, नाव काय त्याचं? ब्रह्मशिरा सराव. मित्रांनो, असे सराव पेपरला विचारले जातात, लक्षात ठेवा. आणि तो गुजरातमध्ये तो सराव केला गेलाय. आणि सेना असेल, नौदल असेल, हवाई दल असेल, तटरक्षक दल असेल, सीमा सुरक्षा बल BSF असेल आणि यांचा नागरी प्रशासनासह सहभाग झालेला आहे. पाचवा प्रश्न, खालेद अल एनानी यांच्या युनेस्कोच्या कोणत्या क्रमांकाच्या महासंचालकपदी निवड झाली आहे? तर मित्रांनो, पाहायला गेलं तर ते 12वे महासंचालक म्हणून निवडले गेलेले आहेत. कितवे? 12वे, लक्षात ठेवा. किती मित्रांनो? 12वे महासंचालक म्हणून युनेस्कोचे ते निवडले गेले आहेत. खालेद अल एनानी यांची 12व्या युनेस्कोच्या महासंचालक पदावर निवड. इजिप्त देशातील शास्त्रज्ञ आहेत. हेलवान विद्यापीठात इजिप्तोलॉजीचे प्राध्यापक आहेत. अरब देशातील पहिले महासंचालक आहेत. पदभार स्वीकारण्याची तारीख 15 नोव्हेंबर रोजी झाली. कार्यकाल 4 वर्षाचा आहे. निवड करणारी संस्था युनेस्को सर्वसाधारण परिषद. मतदान 174 पैकी 172 मते मिळाली. पूर्वसुरी अँड्रो ओझोलो हे अगोदरचे होते, ते 2017 पासून अध्यक्ष होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि सध्याचे कोण आहेत मित्रांनो? खालेद अल एनानी. ओके, सहावा प्रश्न पाहतोय, अक्षर महोत्सव 2025 कुठे पार पडला? मित्रांनो, अक्षर महोत्सव असा आपल्याला प्रश्न विचारलाय, सहावा प्रश्न, तर तो नवी दिल्लीमध्ये पार पाडलेला आहे. कुठला महोत्सव मित्रांनो? अक्षर महोत्सव, लक्षात ठेवा. कुठे पार पडला? नवी दिल्लीमध्ये पार पडलेला आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न पाहतो, बालसाहित्य पुरस्कार 2025 चे वितरण कोणत्या दिवशी झाले? मित्रांनो, बालसाहित्य जर पाहायला गेलं तर तो 14 नोव्हेंबर रोजी दिला जातो. थोडासा आपण हा घेण्याचा मूळ उद्देश काय की इतर भाषेतील काही पुरस्कार आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पुरस्कार वितरण तारीख 14 नोव्हेंबर, पुरस्कार घोषणा 14 जून रोजी, ठिकाण त्रिवेणी सभागृह, नवी दिल्ली. हा पुरस्कार 24 मान्यताप्राप्त भारतीय भाषांमध्ये दिला जातो. उद्देश बाल साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान. बक्षीस 50,000 रुपये व कांस्य पदक.
जे ताम्रपट म्हणतो आपण तिला. पुरस्कार प्रदान साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक. ठीक आहे, म्हणजे प्रदान कोण करतं? साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक. मराठीसाठी आभाळमाया सुरेश सावंत, कोकणीसाठी बेटो कडोटो शंकर आणि हार हार करोया नयना आदरकर कोकणी भाषेसाठी, संस्कृत बलवीयम प्रीती पुजारी, हिंदीसाठी 1 बेटा 1/12 सुशील शुक्ला. म्हणजे बाळांनो, मित्रांनो लक्षात ठेवा, मराठी भाषेत आहे, कोकणी भाषेत आहे, संस्कृत भाषेत आहे, हिंदी, चार भाषेतले बाल साहित्य आपण घेतोय जे आपल्या परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्वाचे आहेत. कोकणी विचारू शकतात, संस्कृत, हिंदी हे तिन्ही विचारू शकतात, लक्षात ठेवा. ओके, आठवा प्रश्न, सिक्कीमच्या कोणत्या दोन पारंपरिक लेपचा वाद्यांना GI tag मिळालेला आहे? ठीक आहे, तर आपण जर पाहायला गेलं या आठव्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर 2 नंबर ऑप्शन हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, काय नाव आहे तिचं? तुंगबुक आणि पुमटोंग पुलित या दोन लेपचा वाद्यांना सिक्कीमच्या GI tag मिळाला आहे. सिक्कीमच्या दोन लेपचा वाद्यांना GI tag मंजूर. वाद्यांची नावे तुंगबुक आणि पुमटोंग पुलित. श्रेणी संगीत वाद्य, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत. तुंगबुक मऊ लाकूड चर्मपत्र, 3 तारांचे वाद्य. पुमटोंग पुलित 4 छिद्र असलेली बांबूची बासरी, निसर्गाचे आवाज प्रकट करण्यासाठी वापर. GI tag लागू 15 सप्टेंबर 2003. GI टॅगची वैधता 10 वर्ष. GI टॅगचे मुख्यालय चेन्नई, तमिळनाडू. ठीक आहे, म्हणजे GI tag सुरू झाला कधी? 15 सप्टेंबर 2003. वैधता 10 वर्षासाठी असते आणि मुख्यालय कुठे? चेन्नई, तमिळनाडू. हे सुद्धा आपल्याला माहीत असावं म्हणून हा पॉईंट घेतलेला आहे. नववा प्रश्न, ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद म्हणजे ICGH 25 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होत आहे? आंतरराष्ट्रीय परिषद आहे तर आपल्या भारत देशात ती होत आहे. ठिकाण आहे भारत मंडप, नवी दिल्ली. 11 ते 12 नोव्हेंबर झालेली आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, हरदीप सिंग पुरी, डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. थीम आहे green hydrogen powering a sustainable future. उद्देश हरित हायड्रोजन उत्पादन, त्यांच्या रचनात्मक मूल्य साखळी, पर्यावरणीय तंत्रज्ञान आणि जागतिक सहकार्य वाढवणे या उद्देशांनी सुरू होत आहे. दहावा प्रश्न, ओमेन ड्रोन कोणत्या दोन देशांच्या कंपन्यांनी संयुक्तपणे विकसित केला आहे? ठीक आहे, असा प्रश्न आपल्याला विचारलाय. ठीक आहे, आपल्याला उत्तर काय आहे? अमेरिका आणि UAE या दोन देशांनी तो विकसित केलेला आहे, लक्षात असू दे. कोणते दोन देश? अमेरिका आणि UAE. ठीक आहे, अमेरिका आणि UAE लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, 11वा पाहतो, 22वी अखिल भारतीय वार्षिक परिषद TDS परिषद कोठे आयोजित केली जात आहे? तर उत्तर आहे भोपाळमध्ये ती आयोजित केली जात आहे. कुठे? भोपाळमध्ये. ठीक आहे. 12वा प्रश्न, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 25 चे शुभंकर काय आहे? तर खम्मा आणि घनी हे दोन शुभंकर आहेत, लक्षात ठेवा. खम्मा आणि काय? गणी. पुढे 13वा प्रश्न आपण पाहतोय, गरुड 25 हवाई सरावाची 8वी आवृत्ती कुठे आयोजित केली जात आहे? तर मोंट दे मार्सन फ्रान्समध्ये ती आयोजित केली जात आहे. पुढे 14वा, भारत श्रीलंका युद्ध सराव मित्रशक्ती 25 कुठे झालेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर तो लक्षात असू दे, बेळगाव कर्नाटकात तो होत आहे. ठीक आहे, कुठे? बेळगाव कर्नाटक. पुढे 15वा प्रश्न, बिहारची सर्वात तरुण आमदार कोण आहे? ऍक्च्युली ह्या भाजप सरकारच्या आहेत, भाजप पक्षाच्या आहेत, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे मैथिली ठाकूर. या सगळ्यात कमी, अवघं 25 वय आहे त्यांचं. ठीक आहे, आणि त्यांचं एक वाक्य आहे की मी माझ्या मतदारसंघाची मुलगी आहे, मी जेवढं जमेल तितकं काम करू शकेन. 16वा, ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट 25 कुठे होणार आहे? तर ते पुरीमध्ये होणार आहे. कुठे? पुरी. पुढे नेक्स्ट 17वा, गोल्डन पिकॉक पुरस्कार 25 कोणत्या कंपनीला मिळाला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, हेरिटेज फूड्स लिमिटेडला मिळालेला आहे. कुणाला? Heritage foods limited. 18वा प्रश्न, 13वे आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्चचे उद्घाटन कोठे झाले आहे? मित्रांनो, ते जर पाहायला गेलं कुठे झालेलं आहे असं विचारलंय तर गंगटोक सिक्कीम मध्ये झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 19वा, झारखंडच्या पहिल्या महिला DGP कोण झाले आहेत? झारखंड राज्याच्या पहिल्या महिला DGP आहेत, लक्षात ठेवा. तर तादशा मिश्रा या झालेल्या आहे DGP. 20वा प्रश्न, लेवल्स फाईट लीग जिंकणारा पहिला भारतीय फायटर कोण बनलेला आहे? तर संग्राम सिंग बनलेला आहे. कोण मित्र? संग्राम सिंग. मित्रांनो लक्षात ठेवा, आजचा प्रश्न आपण पाहतोय, शेख हसीना या कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान होत्या ज्यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली? पाकिस्तानच्या, श्रीलंकाच्या, बांगलादेशच्या, म्यानमारचा. आपल्याला उत्तर सांगावं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश मराठी विद्यार्थ्यांना परिपूर्ण मदत झाली पाहिजे. आणि मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं, जे काही प्रश्न 20 असतात ते खूप मेहनतीने काढलेले असतात, खूप ताकदीने काढलेले असतात. मित्रांनो, त्याचा परिपूर्ण आपण वापर करावा आणि आपले कोण जवळचे मित्र किंवा नातेवाईक असतील त्यांना सुद्धा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मदत होऊ शकते. ठीक आहे.